नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत, तुमचं जर पॅन कार्ड हरवलं असेल किंवा तुमच्या पॅन कार्डवरचे अक्षरं स्पष्टपणे दिसत नसतील किंवा तुमच्या पॅन कार्डवरती QR code नसेल, म्हणजे 2.0 जे आता काही नवीन आलेलं आहे त्यामध्ये QR code हा तुमच्या पॅन कार्डवरती येतो, तो जर तुमच्या पॅन कार्डवरती नसेल तर तुम्हाला ते पॅन कार्ड मागवून घ्यायचं आहे आता, आणि ती फक्त मागवून घ्यायचं आहे. फक्त 50 रुपयेमध्ये आपण ते पॅन कार्ड मागवून घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर वेळ न घालवता आपण लवकरात लवकर बघूया पॅन कार्ड reprint कसं मागवायचं. मित्रांनो, तुम्ही मोबाईलवरती असो किंवा PCवरती असो, तुम्ही क्रोम ब्राउझर उघडल्यानंतर तुम्हाला reprint pan card असं टाकायचं आहे. reprint pan card असं तुम्हाला टाकायचं आहे. reprint pan card टाकल्यानंतर बघा तुम्हाला पहिली वेबसाईट येईल. आता यामध्ये दोन फरक आहेत. यामध्ये UTIमध्ये पॅन कार्ड आपण reprint मागवू शकतो आणि NSDLमध्ये, अशा दोन कंपन्या पॅन कार्डच्या प्रामुख्याने. त्यामध्ये तुमचं हे कसं ओळखायचं बघायचं झालं तर तुम्हाला तुमच्या पॅन कार्डच्या पाठीमागं तुम्हाला UTI म्हणून लिहिलं असेल किंवा NSDL लिहिलं असेल. तुमच्या पॅन कार्डच्या पाठीमागं तुम्हाला जर UTI लिहिलं असेल तर तुम्ही UTIच्या वेबसाईटवरून घेऊ शकता. UTIच्या वेबसाईटवरून तुम्ही पॅन कार्ड हे reprint मागवायचं आहे. आता आपलं पॅन कार्ड हे UTIचं आहे. मी NSDLवरून सुद्धा कसं मागवायचं याचा व्हिडिओसुद्धा करणार आहे आपण, आणि दोन्हीची प्रोसेस सेम आहे, लगभग थोडी सेम आहे. तर आपण पहिल्यांदा UTIवरून कसं मागवायचं ते बघूया. UTIची बघा 2 नंबरला लिंक आहे UTIची म्हणून, तिथं तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंटरफेस दुसरा ओपन होईल. मी UTIची ही लिंक जी आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून सुद्धा जाऊन घेऊ शकता. यामध्ये बघा तुम्हाला पहिल्यांदा नंतर बघा तुम्हाला ते पॅन कार्ड विचारलं आहे, त्यामध्ये तुमचा पॅन कार्डचा नंबर जो काय आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर विचारला आहे, तो आधार कार्ड नंबर तुम्ही इथे टाकून घ्यायचा तुमचा आहे असा. त्यानंतर तुमची जन्मतारीख विचारली, ती जन्मतारीख तुमची इथे टाकून घ्यायची आहे. फक्त इथं महिना आणि लास्ट इयर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर GST number विचारला आहे, तो काही टाकायचा नाही, तो मॅन्डेटरी नाही, तो नाही टाकला तरी चालते. त्यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं आहे असं टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर तिथं इन्फॉर्मेशन आहे त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर तुमची इन्फॉर्मेशन जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. बघा तुमचा पॅन कार्ड नंबर इथं आलेला आहे, त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्यानंतर ईमेल ID दिलेला आहे आणि तुमचा जो काही कम्युनिकेशनचा ॲड्रेस आहे तो दिलेला आहे. इथं पूर्ण देत नाही, मध्ये स्टार वगैरे देतात कारण सिक्युरिटीच्यामुळे देतात, ते पूर्ण ॲड्रेस देत नाहीत. आपण बघून घ्यायचं तुमचे मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक आणि फर्स्टचे 2 अंक तिथे दिले आहेत. माझा मोबाईल नंबरही चालू आहे आणि ईमेल IDही चालू आहे, त्यामुळं आपण बोथवरती इथं क्लिक करायचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर बंद असेल तर तुम्ही ईमेल IDवरती OTP घेऊ शकता आणि जर तुमची ईमेल ID बंद असेल तर मोबाईल नंबरवरती घेऊ शकता. जर हे दोन्ही बंद असतील, तुमच्याकडे दोन्हीपैकी काही चालू नसेल तर तुम्ही इथून पुढची प्रोसेस करू नका, कारण इथून पुढची प्रोसेस ही होणार नाही, कारण मोबाईलवरती OTP आल्याशिवाय तुम्हाला पॅन कार्ड हे reprint 50 रुपयाला करता येणार नाही. आता आपला मोबाईल नंबर आहे, त्यामुळे आपण इथं बघा बोथवरती क्लिक केलेलं आहे. आपण ओनली SMSवरती करूया, म्हणजे मोबाईल नंबरवरती मला OTP येईल. आता त्यानंतर बघा ही सगळी मी अशी माहिती ही बरोबर आहे, त्यामुळे मी इथं कॅप्चर टाकून घ्यायचं आहे, कॅप्चर टाकायचं आहे आणि त्यानंतर ओनली SMSवरती क्लिक करून इथं डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आहे आणि गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर बघा असा इंटरफेस येईल. OTP is send on your mobile म्हणून सांगितलं आहे. त्याच्यावरती ओके करायचं आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP गेलेला आहे असं सांगितलं आहे. OTP आलेला आहे. OTP आलेला जो काही OTP आहे तो इथं तुम्ही OTP आहे असा टाकून घ्यायचा. OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा नवीन इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला इथं पेमेंट करण्यासाठी सांगत आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे का 50 रुपयाचं फक्त पेमेंट करायचं आहे इथं दिलेलं आहे. आणि त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आणि ईमेल ID इथं तुम्ही टाकून घ्यायचे आहे. ईमेल ID टाकल्यानंतर आपण पेमेंट करायचं आहे. इथं बिल इथं याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कन्फर्म पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल पेमेंटच्या पेजवरती. इथं पेमेंटचे पेज येईल, बघा थोडं वेळ घेईल इथं. त्यानंतर बघा तुम्ही net banking, credit card, debit card, QR code, wallets किंवा UPI याच्यामधून तुम्ही पेमेंट करू शकता. आपण QR code हे चॉईस करूया. त्यानंतर भीम UPI QR code याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि मेक पेमेंट 50 रुपये याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला QR code येईल पुढं. QR code आल्यानंतर तुम्ही जे काही तुमचं फोनपे असेल किंवा गुगल पे असेल याच्यावरून तुम्ही तुमचं 50 रुपयेचं पेमेंट इथं करून घ्यायचं आहे. पेमेंट आपण केलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्ही कुठेही रिफ्रेश वगैरे काही करायचं नाही. त्यानंतर बघा आपोआप तुम्हाला इथं रिडायरेक्ट केलं जाईल. Your PAN reprint payment is successfully for PAN reprint application number. तुम्हाला इथं एक ॲप्लिकेशन नंबर आला आहे, तो तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. त्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमची रिप्रिंटची जी काही रिसिप्ट आहे ती तुम्हाला बघा इथं डाउनलोड रिसिप्ट म्हणून आलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथं रिसिप्ट डाउनलोड होईल. रिसिप्ट कशी दिसते आपण ते पाहूया. बघा ही संपूर्ण रिसिप्ट ही तुमची अशी असेल. या रिसिप्टची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. तुम्हाला मेल वगैरे आला असेल आणि मेलमध्ये तुम्हाला याचं पॅन कार्ड येईल आणि पोस्टानं हे पॅन कार्ड 8 दिवस ते 15 दिवसात तुमच्या पोस्टानं तुमच्या घरी येणार आहे. स्पीड पोस्टनं येतं हे पॅन कार्ड, 8-15 दिवसात येते. तर मित्रांनो अशी होती ही पॅन कार्डची माहिती. तुम्ही reprint घर बसल्या तुम्ही 50 रुपये पॅन कार्ड तुमचं मागवू शकता. तुमचं पॅन कार्ड हरवलं असेल, तुमचं पॅन कार्ड काही डॅमेज झालं असेल, तुटलं वगैरे असेल किंवा तुमचं पॅन कार्डवरचे अक्षरं वगैरे स्पष्ट दिसत नसतील तर तुम्ही पॅन कार्ड हे UTIचं असं मागवू शकता. NSDLचं जे काही मागवायचं आहे त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर चॅनलवरती आम्ही टाकणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत व्हिडिओ असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.